आता रानात जाऊन
हा जातो ना.
नाही दोघांनी बोंबलत फिरायचं म्हणलं ना, इकावं लागेल ते वावर.
नाही जातो की रानात जातो की जरा.
पायाचं लय तापलेलं दिसते अरे.
ए आई काय झालं? लई तापलेलं दिसती.
कुठे गेले होते दोघं बी?
आम्ही
काम असते गावात, कुठे गेलो होतो म्हणजे काय बसायचं तुझ्यापाशी इथं गप्पा मारी.
नाही तेच म्हणलं, सकाळ सकाळ नुसतं हिंडायचं.
मग
अहो या पोराचं बघा जरा. हा जे ते येते म्हणते यांचं लग्न का करत नाही, लग्न काय करत नाही. करतोय काय रे असं तू? हा
पप्पा बरं गेलतो जरा.
काय पप्पांबरोबर गेलता? त्याला कामधंदा शिकवा जरा, मोकार हिंडतोय नुसता.
करायचं काय लग्न? करायचं लग्न करायचं
तुमची इच्छा असली तर.
बघ बायको आता काय तुला करायची लग्न म्हणतो, तुमची इच्छा असली तर
बघा
मग पोरगी तर तुम्हीच बघणार की पप्पा, असं काय करता तुम्ही?
एक काम करायचं गेला, त्याला महाराज करू आपण, ब्रह्मचारी ठेवू.
म्हणजे महाराज तो पण करतो सगळं पटांगण माझं.
तर त्याच्यात नाव मोठं करशील, कमवशील तू.
काय नको महाराज बिराज, मला लग्न करायचं.
लग्न करायचं
हा मग
म्हणजे यांनी महाराज व्हायचं आणि म्हातारपणात आपलं काय?
तिथे लोक सांभाळीन.
तुम्ही टाळ पिटायचा, तुम्ही टाळ पिट.
हा बघा
<laughs>
काय दात काढतो. अरे तू लाज वाटत नाही तुला काही बोलायची?
मग आता मी महाराज झाला तुम्ही काय करणार आहे? टाळ मी भजन म्हणेन तुम्ही टाळ वाजवा.
बाई एक काम कर बाई, एखादी पोरगी बघ त्यालाच मग येऊ जाऊन. म्हणजे म्हणली ना कोणाची पोरगी?
नाही मी सांगितलंय, पण आता निरोप काय आला नाही. तुम्ही पण बघा ना जरा, मित्रांना चौकशी करा, नातेवाईकात बघा. मी माझ्या माहेरकडच्या लोकांना सांगून ठेवले, एखादी पोरगी असली ना.
काय कमी रे आपल्याला, त्याला काय एखादी फक्त त्यांनी पोरगी पसंत झाली ना त्याला की टाकलं जमून.
हा
पोरगी कशी चांगली पाहिजे पण आधीच सांगतो.
चांगली म्हणजे कशी पाहिजे तुला? शोभन अशी बघ.
हिरोईन आणायची एखादी हिरोईन पिक्चर मधली.
बघा भेटली तर काय आणू एखादी.
एक तर शिकला नाही.
काय लोक ही बोंबलत फिरतोय आणि बघ आता म्हणतो हिरोईन आणा म्हणतोय पोरगी, काय म्हणून
हा मग माझी स्टाईल काय, माझं राहणीमान काय, तुम्ही एखादी
हा स्टाईल तुझी. अरे तू शाळेत
तिचे बघ ना ती स्टाईल बघ ना, काय
हे बघा,
फाटकी पॅन्ट.
फाडी.
हाय का गावात माझ्यावानी पॅन्ट?
अरे लोक म्हणतात काय बरं
कळून दे ना पोरग कुणाचं आहे.
असली ही
कळतंय कळतंय.
अरे काय मम्मी,
भिकार, ही फॅशन म्हणजे भिकार फॅशन.
नाही तर काय लोक नाव ठेवतात, म्हणतात अहो तुमचं एवढं चांगलं आहे घर दार शेती वाडी, हा आणि पोरांना तुम्ही फाटक्या पॅन्ट का घालता?
चांगले कपडे घालावा,
अहो नाही म्हणलं ती फॅशन, आता काय करायचं आजकालच्या
अरे मम्मी
काय करावं ते फॅशन कुणी आणली असेल रे.
पोरांचं. हा आणि असे फाटकी बिटकी पॅन्ट घालून जात जाऊ नको बा पोरी बिरी बघाय गेल्यावर.
बघ बरं, अख्ख्या गावामध्ये माझ्यासारखी एक तर कपडे बी नाहीत आणि दुसरी गोष्ट चालायला लागले की माणसं सगळी कशी माझ्याकडे बघतात.
निस्ता याचा देखावा बघून घ्या हिरो.
अहो पोरगा कोणाचा आहे? तुमचाच आहे ना. मग बापच असा राहतो म्हणलं पोरगा स्टाईल मध्ये राहणारच का नाही?
तू आता काय रानात रानात काय आता तुझ्या बापानेच काम करायचं का मग?
नाही याला सोडा ना गावात वळू सोडा.
अरे उंडगच आहे अरे पोरगच आहे ना, काय काय.
काय राव पप्पा तुम्हाला पटतच नाही.
काय पटत नाही? अरे काय बापाने सगळे काम करायचे का? तुला काय कामधंदा येतो का नाही?
बरं ह्याला
अरे अहो पण ह्यांनी कामधंदा केला, लोक म्हणतील तर पोरग कामाचं आहे, नाही शिकलेलं लय पण कामाचं आहे बाबा, घरी चांगलं आहे, पोरी तरी देतील. हे नाही घरचं करत नुसतं हिंडत राहते लोक, कसं काय देणार पोरी?
करून घ्यावा तिथं गडीत ना, ऊसाला पाणी दिले का, मकाला पाणी दिले का?
हा
निदान जाऊन चक्कर मारून विचारपूस करायचं काम नाही का तुझं?
जात की आता तुम्ही जातात कधी, मी जातो कधी, बघावं तर लागतच की.
अरे पण तुला बी कळायला पाहिजे ना कोणच्या वावरात काय आहे.
त्याला काय तेव्हा पप्पा असं जा गेलं म्हणजे समजतच का त्यात काय तर आपण इतकी गडी ठेवल्या, इतका मोठा बंगल्याचा मालक जर रानात कामाला गेल्यावर अर्थ काय राहिला तुमच्या पैशाला?
हा
अरे लोक आहे ना बघून जातेत पण चौकशी करतेत पोरग काय करतय काय नाही. असे काही येडे नाही पोरी द्यायला.
अहो करायची काय गरज आहे, मी म्हणतो मला काम
बघा आता
एकूण खात असतं, एकूण हे कष्ट नाही करणार. एक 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 तुकडाही काय काढी नाही पोरग.
काम जाय एवढे वावर आहे करायचं तरी कोणी एखादा तुकडा गेला तर गेला, त्यात काय आयुष करायचं पप्पा
हे असंच राहू दे, यायचं नको लग्न फिग्न. हे काय असलं मग?
मरू दे. मी सांगितलं होतं त्या थिट्यांना पोरगी बघायला, मग आता तू
तो का
आणि मग तुझं कामच नाही करायचं म्हणलं, तुझं लग्न करून ती पोरगी आम्ही सांभाळायची का?
असं करत असेल तर मग जाऊ दे.
आता लग्न केलं सांभाळीन की मी तिला, त्यात काय तो एवढं
त्याला याच्याकडून बांधून गेला लग्न, जा तिकडे राहणार आहे ना त्या खालच्या उसाला पाणी सोडलं त्या गाडीने.
तू काम केलं तर.
तो गणप्या काम करतोय बघा बरं, माझ्या काय उपयोग काय ते, मी उलट त्या माझा गप्पा मारे.
अरे अरे पण तो काय करतोय काय नाही ते तरी बघ, त्याच्या माग माग जरा ना.
अगं मम्मी तुला एक सांगतो, जर मी त्याच्यापाशी गेलो तर तो माझ्यापाशी येणार, काय म्हणणार मालक तुम्ही कसं काय, म्हणजे 10 मिनिटं तो माझ्यासोबत गप्पा मारीत बसणार, आणि जर गप्पा मारल्या तर मग काम कोण करणार, मलाच करावं लागणार ना तिथं.
हा अरे पण तू कशाला जातो, लांबून लक्ष ठेव.
जी असली पोरं आहेत ना, काही खरं नाही लागाय.
तुमची इच्छा आहे का मी रानात जावं?
आणि मग कोण जाणार आहे? अरे दिवसेंदिवस बापाला होणार आहे का काम? तुलाच करावं लागणार आहे आणि बघावं लागणार आहे सगळं तुला.
कुणाला? तुला माहिती नाही पप्पाचा स्वभाव, तुला काय माहिती, तू घरात असती.
नाही मला माहिती.
अगं मम्मी बापल्या का आम्ही दोघ जण अशी फोर व्हीलर घेऊन हिंडायला लागलो ना गावात की माझ्या बापाकडे बाया बघतात आणि माझ्याकडे पुरी बघतात, तुला माहिती का असं?
अरे
लाज वाटते का? लाज वाटते? स्वतःच स्वतःच्या बापाचं पण नाव घेतोस तू मधी.
पारला सोडले रे पोरांनी,
हा
मला बदनाम करायला निघाला का?
आता बघतात तर मग काय सांगणार मी? मी तुझ्या भविष्याचा विचार करतो मग मी भविष्याचा
अरे
माझ्या भविष्याचं.
माझा विचार कर जरा तू, मी किती तुझा विचार करत असून.
एवढी मोठी बाया, एवढी मोठी बाया घरात असल्या वाचता होईन का मा बाहेर तिकडे कुठं डोकं द्यायची माणसाची.
पप्पा खोटं बोलायचं नाही, मी आज हिंडलो तुमच्या बरोबर.
अरे हे बघ हे बघ, ए पोरा इकडे लक्ष दे. त्यांचं झालं गेले आणि तुझ्या बापाने आज चार बी बायका आणल्या ना, मला काही फरक पडणार नाही, कळलं का?
अयो ऑफर
हा वाफर असू ना ठॉपर असू, तुझं बघ, तुझं बघ आधी.
लग्न करून चांगलं कुणा झालं आणि करणार आहे ना मी.
खरं खरं म्हणते का आपलं दाटमुठी चाललंय
बघ बघ आई.
म्हणजे काय पाणी सुटलं का काय तुमच्या तोंडाला? म्हणजे मी तुमची बाजू घेते म्हणून असं करायला लागलात का?
आता? आता तू सरळ सरळ एवढं.
हा आणून तर दाखवा तुम्ही, नाही तिचं तंगड मोडून हातात दिलं तर बघा तिचं बी आणि तुमचं बी.
अरे कशाला आणि कशाला आणि अरे
मग आता अशी समोर म्हणल्यावर काय होईल?
काय कालवा लागला राव?
काय बसलो चाललं गप्पा चाललं.
अहो काय आहे, अहो तुम्ही तरी
फॅमिलीचं काय व्हावा का नाही नेमकं, म्हणजे आमच्यात काय संवाद व्हावा का नाही?
अरे बाबा, पण किती लांब आवाज येत होता.
शेजारी पाजारी का आमची बघायलाच आहेत का? आम्ही काय सारखी भांडतोच का?
त्या थिटेने पाठवलंय मला.
हा
काय झालं?
अयो थांबा मग.
थिटे काय म्हणलं माहिती का, तू त्या बप्पूकडे जा, ते पोराचं काय ते मला माहिती आहे, माझ्याच पाहुण्याची आहे ना,
हम्म हम्म
हा हा हा
तर तो गेला ते ऊस आहे ना तिकडे, ऊस होतो वाटी करू होता, त्या ऍक्सिडेंट झाला आहे, त्यासाठी तिकडे गेला. ते म्हणा तू जाऊन ये बाबा, काय असेल ते.
हाय पोरगी आहे.
हाय पोरगी आहे भारी, मिळून ये माझी.
आयुष्यभर मग मी चहा ठेवू की तुला कळत नाही
काळी सावळी असली तरी जमते.
हा गोरी गोरी गोरी, काळी सावळी नाही पोरा
का चहा?
गोरी आहे का बाई?
कॉफी ठेवू, कॉफी कॉफी यांना कॉफी पाजून लाव.
शाळा नसली शिकलेली तरी चालेल.
जेवण बी बनवते ना मग.
हो शाळा शिकून 12वी 13वी झाली, काही काळजी नाही, आता लग्नाचंच वय ती.
हा
लय शिक.
हॉटेलला जेवायचो आपण. नाही काय राव मग पप्पा
मग कधी करायचा बघायचा कार्यक्रम?
हा मग आधी पोरग बिरग कसं काय.
हा तेच ना मग
ही काय हिरो आता
हे काय
एकदा दाखवून
इथं समोर
राव इतका देखणार राव
आणलं असं.
हा
हाय का माझ्यासारखं कोण गावात? बघा ही बघा स्टाईल बघा की राव, दिसना का तुम्हाला?
हम्म. गपकी गपकी जरा फाटक्याच्या कपडे दाखवते आणि म्हणते स्टाईलचं.
स्टाईलनीच वाटलं होईल काय नो आपल्या.
थांबा बरं, मी फोन करतो ना नेमकं कसं काय कुठे.
हं.
हा लावा बरं,
कसं पाहिजे पूर्व
हा
तर जाऊन बघून येऊ ना आपण.
लय अवघड आहे.
त्याला बी टोनग्याला घेऊन जावं लागन, दाखवावं लागन,
नाही बघायचं नाही,
हं.
त्याला बोलावं लागन ते संग. होय
हा ना, एकदा दाखवलं म्हणजे फरक पडेल ना.
टेन्शन नाही.
हा बघू,
थांबा आता पोरीचा फोन लावलाय. पोरगी याच्यासारखी जास्त नसली म्हणजे बरं होईल. झोपलेली दिसते अजून, फोन नाही वाजा उचलत
नाही तर काय करणार
नाही
म्हणलं.
मग.
कामात असन. थांबा त्याच्या फोनवरून करतो.
का
माझ्या फोन घ्या, एक मिनिट थांबा.
हा उचलन. काय होतं कामात असलं कधी कधी उचलत नाही ना.
अहो तुम्ही आत्ता करता आणि त्याच्यावरून केले होते, रोज फोन
आता तुमचं
थांबा ना राव, थांबा
करीन.
तुम्ही काय करा, नंबर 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 नाही ना,
माझा फोन देते वाटलंच तर.
थांबा, हाय माझ्याकडे, मी टाकणार आहे.
नंबर डायल करा त्यात. अरे की माया पट्ट्या मी तुला समजतं का?
97 65.
करशील तिला फोन बिन बाबा,
जाऊ दे की फोन करते माझ्याकडे नंबर नाही म्हणली तर मी तिला पटवतो.
असा वाचा वाचा करू नको फोन केल्यावर.
अरे माझा वटलंय मम्मी, तुझ्या माहिती सांगतो. हा
हॅलो.
हम्म.
हा कामात होतोय मी, माझ्या फोनून नाही उचलला काय नाही राव. हा जमन का मग शेती करताय?
शिकल्या सवरलेले म्हणून.
हा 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 हे कोणतं एक आहे बंगला आहे मोठा.
एकुलतो एक सांग
हा मोठी गाडी आहे.
गाडी आहे आमच्याकडे,
हा बघू मग सोमवारी, सोमवारी तर बघाय.
हा बघा
इस्टेट लई मोठी म्हणा आमची,
ए मारणाची इस्टेटीला 50 एक एकर आहे.
बाग आहेत.
हा हा सोमवारी येईन मग, तू जाऊ नको कॉलेजला. ठेव का? हा
पोरगी त्याला पसंत झाली की जमूनच येऊ.
हा सोमवारी जाऊ, सोमवारी.
काय झालं, कधी यायचं बीचं काय बोललेत का नाही? सोमवारी का?
सोमवारी म्हणले ना.
बरं चालतंय चालतंय चालतंय.
हा तर ठिट्या पण मोकळं होईल, त्याला घेऊन जाऊ आपण. हा हा तेच हेच काम होतं म्हणलं, तेच का भेटून जावं तुम्हाला. येऊ का मग?
बरं झालं. हा तेच चाललं होतं आमच्या डोक्यात.
जा 2 दिवसांनी या मग, जाऊ सोमवारी आपण.
हा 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 चालतं चालतं, जा तुम्ही, काम मला.
हा तुम्ही पण या मग सोबत जाऊ.
हा हा येईन ना, जाऊ
हा
नक्की या बरं का.
आपण सोबत. हा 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 हा.
आणि ते जेवायला जाऊ तरी एवढं काम केलं राव तुम्हाला जेवायला चालणार नाही का?
अहो चहाला थांबले नाही बाई, चहा तरी घेऊन गेले असते.
अरे मम्मी थोडी माणुसकी ठेवीत जा. त्याची मिहुनी मिहुनी त्याची मिहुनी.
आता मी काय चहा त्यांच्या माग माग पळ का?
अरे मिळून असली तरी मग काय देईन का तिकडे कुणाला भिकाऱ्याला?
आणि तुम्ही
एवढं सगळं पाहिलं त्याच्या बी तोंडाला पाणी सुटलं असतं ना. आपल्या मेहुणीचं कल्याण होतं, एकुलतं एक पोरगं, एवढी मोठी शेतीवाडी, बंगला, काय पाहिजे तर अजून?
ते तर आहे म्हणा आता.
हो त्यांना माहिती आहे ना किती आपल्याकडं, म्हणून तर त्यांनी डोकं लावलंय, नाही तर कशाला डोकं लावलं असतं.
मग
हा आणि आधीच सांगतो, पोरगी बाया गेले ना पप्पा जरा व्यवस्थित ठेव.
का पप्पा काय करते, काय करते?
पोरगी मला नाही बघायची, तुला बघायची भाऊ.
आता त्या बाया त्यात लय पप्पा ती तसलं त्यात मध्ये निघत नाही.
अरे याचं ध्यानच नाही हो यार.
तुम्ही खरं सांगा मला बरं का, मला चिडायचं नाहीये, पण तुम्ही खरं सांगा मला, हे काय म्हणतोय, तुम्ही तसं वागताय का?
मग तुला वाटतंय का मी असले उद्योग करत असेल म्हणून?
तुझ्या माग तुझ्या माग.
नाही मला तर हे बघ, मी तर काय घराच्या बाहेर पडत नाही, तुम्ही बाहेर काय उद्योग करताय मला माहित नाही, घरात तुम्ही चांगले, हे असं का म्हणतोय मग सारखं सारखा?
मग बावळा ती कशा नाही का पोरगी?
आज मी कुणाबरोबर होतो
पप्पा बरोबर होता
मग उगाच सांगतोय का?
वाहन काढू काय तुला वाहन? त्याचे पैसे थांब थांब थांब, याचे पैसे द्यायचे, खर्चाचे पैसे जे कमी केले ना, मी हो जागे येत असतो.
का फिरकी घ्यायला लागलं यो?
तो का
तू बी पैसे नाही द्यायचे प्रसंग नाही म्हणजे.
मी कायला देते पैसे, माझ्याकडे पैसे आहेत का?
म्हणजे अरे मम्मी तुला, मम्मी तू माझी पॉकेट मनी बंद करणार. तुझ्या माहितीत सांगतो, सगळ्या खबरी ना खबरी मी तुला देत असतो. हा
ये चर थांब, तू निघतो का राहणार खबरी बापाच्या
तू जा बरं, तू जा, मी बघते तुझ्या बापाकडे, जा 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 जा, बघते ना मी.
तुला का मम्मी
हकल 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 होत नाही तर याला खरी नाही हानी नाही.
200 रुपये दे की खर्चायला.
माझ्याकडे नाही 200 रुपये द्या त्याला.
चल चल तिकडे जाऊन ये रानात, मग देतो तुला 500 देतो.
कुठं
खतं टाकलीत का बघ सगळी उसाल त्यांनी.
बरं चालतं, जातो मी. लक्ष ठेवू पण बार बार काय नाही, लक्ष ठेव.
आणि त्याला विचारे ना, त्याला विचारे ना आलता का नाही हो रानात.
हा ठेवते तुझा.
बघा स्वयंपाकाचं बघा, ये हिरो असला येणार हे काय आपल्याला बहुतेक म्हातारपणी ना कुठेतरी गिऱ्हाईकच बघन काय.
बरं ऐका, जरा गावात जाऊन या, तेल संपत आले, तेवढं तेल आणा आणि थोडा किराणा पण घेऊन या. पाहुणे रावळे आले तर त्यांना करायला लागेल काहीतरी, हा नाश्ता पाणी काय.
बर बर बर, तेलाचा डबाच घेऊन येतो तेलाचा, म्हणजे परत आहे ना महिनाभर बंद बनत नाही तो.
हा या या लवकर, झालेलं आहे माझी भाजी भाकरीच राहिल्यात, तुम्ही या तोपर्यंत गरम गरम खायला होतील.
चालते आलो. हो हो.
जा.
यायला ही गावात बिवात सगळ्या गावात गावात केलंय. आता मी उपटीत बसू का गावात? माझ्या बापानी काम केलं नाही कधी, मी काम करीन वय. त्या गणप्याला बी अक्कल नाही त्याच्या आईला, कुठं गेला येऊ माझा. अरे सॉरी सॉरी, मोडलं पण जाऊ द्या, असू द्या, आपलंच आहे. कुठं गेलं काय माहिती. आईला ही माणसं कामाला लावल्यावर जात कुठं असते बरं, अशी मालक रानात नसल्यावर. ह्यांना चांगलं गोड लावलं पाहिजे पदशीर ती पण. पण चला असू दे, आपला कामाचा माणूस आहे. आईला टाइमपास बी नाही काय त्याच्या आईला. नेमका म्हणलं मित्र त्याला फोन केला पण जाऊ दे. अर थांबा, त्यांनी काल माझ्या मोबाईलमध्ये नंबर डायल केला होता. आणि तशी पण मला ती बायको करायची. हां, त्या अडचणी फोन लावला होता. बघू फोन तर लाव तिला, थांबा फोन लावतो हिला. कुठे गेला काय नंबर होता कालचा नंबर? हेवच आहे का पण नक्की हेवच आहे का? Confuse. Try.
Hello.
Hello,
हा कोण?
खोल्यांच्या मेवणी आहेत काय?
हो.
ओळखलं का? ओळखलं?
नाही ओळखलं.
ओळखलं नाही?
नाही ओळखलं.
होणाऱ्या नवऱ्याला ओळखीत नाहीत का तुम्ही?
तुम्ही बोला बोला.
होणाऱ्या नवऱ्याला ओळखीत नाहीत तुम्ही? हॅलो,
बोला ना.
ओळखलं म्हणायचं म्हणजे.
हो.
हा, काय करताय?
ओळखलं ओळखलं. नाश्ता करतोय, नाश्ता करायला.
नाश्ता करताय काय?
हम्म.
कधीतरी आम्हाला बी बोलवा प्रेमाने चारा.
लग्नानंतर चारायचंच आहे की.
हा, ते पण आहे म्हणा.
हम्म.
काय नियोजन बाकी?
निवांत.
या भेटाय या का तरी.
हो.
हा,
येईल ना.
कधी येत आहे मग?
येणार आहे, मम्मी पप्पा म्हणले तिकडे येणार आहेत म्हणून.
का मी येऊ? मम्मी पप्पाला घेऊन कशाला यायचंय? काय डोक्यावर पडलात काय राव तुम्ही?
मग
एकटीने यायचं भेटाय कसं? होणारा नवराच आहे मी.
हो, पण मम्मी पप्पा येणार आहेत तिकडं.
मम्मी पप्पाची काही गरज नाही, तुम्ही या.
असं थोडी नाही, तुमच्या घरच्यांना ते बोलायचे काहीतरी लग्नाबद्दल म्हणून येणार आहे सगळे आम्ही.
मम्मी पप्पा तर येतीनच, पण तुम्ही पण या असं माझं म्हणणं आहे. आपण दोघं भेटू कुठंतरी मस्त असं कुठंतरी हॉटेलला जाऊ, जेऊ बिऊ मस्त.
हम्म हम्म.
हॅलो,
हम्म.
आपल्याकडे मोक्कार पैसा आहे, ते उडवायचं काम आपणच करणार आहेत ना दोघं जण मिळून.
हम्म. हो का?
हा मग मग काय
पैसे उडवत असतात का?
जपून कोणाचं चांगलं झालंय, पैसे उडवायचं असते तर तुमच्यावर काय उडवीन, अजून एखाद देव काय उडवीन. आणि समजा जर दुसरी मला एखादी पटिवलीच मी लग्नानंतर तर दोन चार समजा त्यांच्यावर पैसे उडवलं आणि तुम्ही काय म्हणणार आहेत तेव्हा तुम्हाला बी चालूनच जाईन तसं पण ना.
हम्म. हा. तुम्हाला अक्कल आहे का तुम्ही काय बोलता? हा?
अक्कल आहे का?
तुम्हाला लाज तरी वाटते का तुम्ही लग्नाआधी असलं म्हणजे तुम्ही लपडे बाजूच आहेत तुम्ही.
कोण? माझं ह्याच्या आधी लपडच नव्हतो, पहिल्यांदा लपड झालं.
नाही, तुम्ही लपडे, तुम्ही म्हणायचे सवय, मग घेणं देणंच नाही. तू म्हणलं पाहिजे मी तर तुला.
हा
कसला निर्लज्ज आहेस रे तू, अक्कल आहे का तुला?
कुणाला?
हा तुला
ए अरे लग्नाच्या आधी तू बोलती कुणाला माहिती का? लग्नाच्या आधी बोलतात का असं?
अरे रत्ताळ्या, मग तू कसा बोलतो, तुला येत नाही होय नीट बोलायला?
कुणाला?
हा तुला मार खाशील भाड्या.
तुला माहिती आहे का? अरे तुला माहिती आहे का माझं बॅकग्राऊंड? हा हा तू मला असं बोलती काय?
हा काय बॅकग्राऊंड आहे तुझं?
होय फोन ठेव तू.
माझ्या दाजीला सांगल बघ आता.
अरे नाही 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 नाही, तुझ्यासारख्या फालतू पुरी सोबत मला लग्नच करायचं. तुम्हाला आत्ता शिवाय देते. अरे लग्नानंतर काय करशील तू? हा
अरे आई घाले, तूच आहेस फालतू, मी नाही.
हा आला का शिवाय देते ती पण आहे मला.
कुत्र्या रत्ताळ्या.
ए तू भेट मला, तू भेट, तुला धावतो.
हा खातो, आई बापाच्या पैसे करतो आणि मला.
तुला ठेव फोन, ठेवतो फोन ठेव. मला शिवाय देते मला. आजी आयला माझ्या बापाच्या मागे 10-10 बाया लागतात. मी तशी चालता चालता पोरगी पटून ही आयला मला सांगते. मला मला नाही लग्न बिग्न करायचं. विजय आयला नंबर ब्लॉक करतो.
अरे भाऊ तुला म्हणलं होतं ना ते ऑइल थोडंसं लिकेज येऊन जा म्हणून. अरे आमचे गडीन आमचं ते पोरग काय ध्यान आहे का त्यांचं त्या ट्रॅक्टरवर? ते कापूस टॉपाच आहे मला. मग ते नीटनाटकी रानं करून घ्यावं लागतं. आता थोडीशी पावसाने उघड दिली. हा, येऊन जा पटकन.
काय झालं? ट्रॅक्टर का अजून काढला नाही तुम्ही?
ते ऑइल लिकेज आहे ना म्हणून त्या त्या फिटरला फोन केला होता.
काकरे पाळ्या मारून घ्या, आपल्याला कापूस टोपायचा आता. लोकांचे झाले हो.
काय होतं ऑइल जास्त सोडलं आणि त्यांनी परत अजून काय अडचण निर्माण व्हायची. तर ड्रायव्हर नाही आला अजून, का आपल्या कार्ड्याचं ध्यान नाही. काय करावं काय पोरांना भटकत असेल कुठं जायचे राहणार.
आणि हे कुठे गेलं? लग्नाचं ठरल्यापासून पर्यटकच झाले बघा ते पोरग.
लय लय लय.
अजिबात त्याचं घरात लक्ष नाही, बाहेर लक्ष नाही, कुठं बोंबलं ते काय माहित कुठे गेल,
नाचताना नाच असं नाचतच चालता येते चालताना पण.
कुठे गेलतस रे? अरे इथं काकऱ्या पाळ्या घालायच्या, तिथं काय ट्रॅक्टरला झालंय, इथं जरा बापाकडे लक्ष द्यायचं, घरात लक्ष द्यायचं, जरा रानात लक्ष द्यायचं.
अगं आई माझं लग्न जमलंय आता तरी नको असं बोलत झाला. कामच करीत होतो, रानात गेलतो
अरे पण ड्रायव्हर त्याला फोन करून का नाही बोलून घेतलं तुला का नाही करायचं
पप्पा मक्कात गेलतो, गावात किती झालंय ते गडे आपण जात नाहीत रान, मग गावात किती झालंय त्याला माप आहे का?
तर?
बघा त्याच.
तोंडावर करून पण मला सांगू.
आणि चला तुम्हाला जाऊ, मी गावात काढलंय रानातलं माहिती का?
तू काढले गावात, तू गावात काढले.
मग का हो
आरतीचं ताट आणू का ववळायला?
अरे त्याला फवारणी करावं लागते, मनाने ते तण जळून जातं फवारणी केली.
नाही तेच म्हणलं आरतीचं ताट जरा आरती ववळावा.
पण ते सुकल्या सुकल्याला होतं ते उपाटलं की मी.
लय शहाणा. अरे ते जळालेलं आहे ना. हा
त्याला फोन कर त्या ड्रायव्हरला म्हणावा येऊन ये ना फिटर येईल म्हणावा, ते नीट करून ठेवून तुझं गाईडला काय लिकेज आहे ते.
हॅलो,
इथे रान नीट कर म्हणून.
कुठे आहे रे? तो फिटर बोलवलाय पप्पांनी, ट्रॅक्टर पशी ये इथं पाहिला, ट्रॅक्टर ही नीट कर आणि रानात घेऊन जाते पटकीने जा. तेवढं नांगरट तर काहीतरी राहिले, काय राहिलं हो बाबा?
पाळी घालायची ना.
कोळपायचंय.
ती पाय घालायचे वाटतं. हा काय असेल ते बघ, आणि नाही जमलं तर पप्पाला सांग, पप्पा करते ना.
कप लेबर येणार आहे परत परवा दिवशी कपाशी टोबायला.
हा, ऐकलं का? लेबर येणार आहे. हा परत सांगितलं नाही म्हणायचं नाही काय. हा लवकर ये इथं, घरी ये तू, माहित नाही. हा आणि मला काम बिम सांगत जाऊ नका काय.
ते पाहुण्यांचा काही निरोप फिरोप 2-4 दिवस झाला.
नाही बाई, मला म्हणले होते, थांबा जरा.
ठेव ठेव.
अहो सांगितलं होतं मी, त्यांचा काय निरूपच ना, काय झालंय काय माहिती हो.
हां
चांगले एवढं आनंदाने गेले होते निरोप सांगून.
नाही तर नाही आला, जाऊ दे, त्यात काही तेव्हा दुसरी बघू आपण. आपल्याकडे काय कमी आहे ग मम्मी, तुला समजत नाही अजिबात.
पोरी म्हणजे असं काय तुला काही सोपं वाटतं?
बाई
पोर खेळ घ्यायची
हे काय आला निरोपच घेऊन आले, निरोपच घेऊन आले.
आले होय बाई, तुमचंच नाव काढलं तर 100 वर्ष आयुष्य बघा तुम्हाला.
काय झालं?
ते 2-4 दिवस झालं म्हणलं परत काय चर्चा नाही काय नाही.
काय
ते नाही म्हणत लग्न.
का
का
लय बघता यार पोरगा राव, काय उद्योग केला माहिती का तुम्हाला?
काय झालं? अरे ह्याने काय काय झालं
फोनवर काय बोलला काय त्या पोरीला काय वाकडं तिकडं?
चुकून याच्या फोनून फोन केला राव, माझ्या डोकंच आउट झालंय. तिकडे फार सगळं घोटाळा केला, सासरा दिला हाना यायला लागले तिकडं.
मग ह्याने काय काय केलं सर इकडे?
तर मला वाटलं
याने काय केलं माहिती
काय
ऐक ऐक
का?
केलं?
ऐक ऐक
हा काय केलं?
थांब थांब, नाही नाही, ह्याने ना वक्त यार काय बोललंय तिकडं काय माहिती. म्हणला लग्न झालं आपण असं करून, लग्न झालं तसं करू, ठीक आहे ना, ते बोलणं आहे. पण लग्न झालं मग समजा माझं बाहेर एखादा अफेअर आलं, मैत्रीण आली तर कुठं तिने इतक्या शिव्या द्यायला ना. आता ते सासरा मला म्हणतोय हॅलो हां येतोय मी, असं झालं तसं झालं, आता काय करा डोकं चाला ना माझं.
काय खेळ अवघड झालं का माझं?
हां माझं काय तुमच्यापाशी ना कधी जिंदगीत माझी सोयरीक बिरीक करणार का बघ. तुम्ही तुमच्याकडेच बघून केलंय मी.
अहो तुम्ही आमच्याकडे बघा, त्याच्याकडे काय?
नाही नाही ते जमणार नाही, हे संपला विषय.
कसं लग्न व्हायचं असं?
ते बघा तुमचं तुम्ही मिटून घ्या, ती येणार आहे मला काय.
काय कसं सांगतोय
मी तुमची तैकी राव
हा हा नाही नाही, आपल्याला आहे ना
हा त्यांचीच मेवणी काय असं दारावर बुवा असं रस्त्यावर पडलेले नाहीत.
एक अंगठी देतो बघतो.
सासरा, माझा सासरा आणि मामी काय म्हणतात माहिती का, माझी मी मिळवणी किंवा माझी मिळवणी ना ती गिरी ढकलून देईन, पण तुमच्या पोराला इकडे देणार नाही.
हा
विषय संपलाय. काय डोक्याला ताप झालाय.
अरे काय जाऊन शेण खाल्लंस रे तिथं? हा
हे सांगायच्या गोष्टीत का?
मम्मी
अवघड आहे.
मी म्हणलं ते मला वाटलं काय ते प्री वेडिंगचं अमुक तमुक काय बोलला असेल तर फार पोडला गप्पा.
नाही म्हणा संपला विषय. नाही नाही नाही, काय त्याने भलता जो उरकलाय मला जामखेडला जायचं आणि हे करतो आणि ते करतो, मग काय आता काय करावं, डोकं चालला नाही माझं.
शी सांगायची गोष्टी असते पोरीला तिकडं पाहुण्याला.
काय पोराच ते
आपण सगळ्यात महत्वाचं नंबर विश्वासाने या बिचाऱ्याच्या येऊन फोन केला, माझ्या नेटवर्क नव्हतं, उचलला नाही.
ते असं झालंय बघा.
काय अर्थ जाय ना, अर्थ कोणाला फोन करावा का नाही असं झालंय. नाही तुमचं पोरगा तुमचं तुम्ही बघा, हो जाऊ द्या, तुमच्याकडे बघून मला काय संबंध, मी चालू निघून जाऊ दे, मी त्यातलंच वाटून देणार इकडे, मी उलट वाटलं घेऊन येईन.
आजचा
हे पोर काय बावट, हे असं झालंय, भीक नको पण कुत्रावर.
बघ आता
हा
सुधरशील का नाही, सुधरशील का नाही?
अहो चांगलं चांगलं कुठं, चांगलं कुठं नाही, चांगलं कुठं ना. हा काय मम्मी
मम्मी होणाऱ्या बायकोला बोलणं चुकीचं आहे का?
काय
होणाऱ्या बायकोला काय बी बोलशील का मग?
असं
मी चांगलंच बोललो. मी म्हणलं,
काय चांगलं बोललास म्हणजे लग्नाच्या आधी तिला म्हणतो माय मी दुसरं केलं तर कस काय रे तिथं सगळं लग्न करा.
कसं काय लग्नाला तयार होईल?
मी तिला म्हणलं आपल्याकडे मोकर पैसा आहे, आपण दोघ जण मिळून उडू. ती म्हणली पैसा उडवायचा असतो का? मग मी म्हणलं उडवायचा नाही, मग हे काम करतो म्हणलं, अजून एखादी दुसरी पोरगी बघतो, तिच्या उडवतो, तू सांभाळ, असं म्हणलं मी.
शब्बास,
आणि चुकीचं आहे का पप्पा सांगा बरं?
हे राहत असतं, हे राहतच असतं.
ह्याला एक काम करा, कोल दांडा घाला आणि घरामध्ये कोंडा याला आणि चांगला चोपून मोकळा करा.
याचं लग्नच नसतं होत,
काय का म्हणून
कायला का आणलाय, कायला का करतो अरे तू?
राहिलंय.
मी तिला म्हणलं माझ्या बापाच्या मागं आता बाय हिंडतात, माझ्या मागं एक पोरगी हिंडणार नाही का म्हणून लावलं.
शबास, बापाचं तर बापाचं नाव तू काय खराब करून आलास काय तिथं? हा
आता आहे ना, आता याचं दुसरीकडे कुठं लग्न जमत नसतं. तुझ्या भावाला विचार, ती आहे ना पोरगी, जाऊ दे, आहे काळी दिसाय जरा.
नाही नको नको.
अरे तुला भेटणारच नाही बायको, जसा राशीन
नाही नाही, ह्याला काळी कुळी लंगडी मुंगडी अशीच बायको पेटन आता.
टप्पून गुतून टाकायला त्याशिवाय नाही देईन. अजून अजून बिघडणी.
तसं नाही जमणार तुला. हा मग काही लोकांच्या लेखी अशा काही दारावर पडल्या नाही रस्त्यांवर, त्यांना काही बोलशील आणि ते ऐकून घेतील.
तर आता तिथं जर का नाटकं केली ते मामापाशी काही, तर मग परत सांगितलं नाही म्हणशील. त्याला नीट समजून सांग.
अहो नशीब ते आपल्या ओळखीचे होते म्हणून आले नाही तर ते तिकडे आले असते आणि त्या पोरीनेच कंप्लीट केली असते त्याच्या नावाची, मग काय केलं असतं आपण?
मग
हा अरे काय लाज बीज आहे का नाही तुला?
इतकं लय चिड पोरग जन्मले अरे काय लागायचा लाड हे बघ आता कुडबावा जाऊन पडला.
तिथं माझ्या भावाच्या इथं ना काय आणि काहीतरी शेण खावा म्हणजे झालं.
लागली किती नाही मग मग राहिला, मग राहिलाच. आणि ती डांबरट पोरगी याला जागेवर तशी त्याला विचार आणि ती देत असतो.
चला
कोणाला?
हा शहाणा बन, चल तुझ्या मामाला बोलून घेतो तुझा कार्यक्रम आता तिथंच.
काहीतरी बघायला लागल. हा चला, काय खरं नाही बाई.
आणि 8 दिवसात लग्न यायचं.